तर आता बघा मी आज आमच्या शेतात आल्या, पाणी चालू केलंय बघा कसं पाणी वडायला लागले बघू शकताय कसं पडतंय. एकदम प्रेशर आहे बघा पाण्याचा. पाईप किती आवळून बांधलाय तरी सुद्धा पाणी पडायला लागले, ऐकना झाले बघा कसं पाणी लांबवर पडायला लागले बघा. दोन होल आहेत आमचं बघा, एक सोलर आहे आणि एक हे आहे बोर. ते लाईटीवर चालतंय आणि सोलर आहे ते उन्हावर चालतंय. बघा कसं पाणी फेकायला लागले, लय फास्ट पाणी पडतंय. की बांधलंय पाईप आणि पाईप तिकडं घरी घेतलंय पाणी भरायला, घरी पाईप पाणी चालू केलंय म्हणून एवढं पाणी पडायला लागलंय, नाहीतर आणि लय मोठं पाणी पडतंय. बघा तुम्हाला दाखवते मी नंतर पाईप काढल्यावर पण. बघा पाणी कुठंपर्यंत गेलंय बघा, लांबवर लोंढा गेलाय पाण्याचा. तर आता बघा पाईप काढल्या, पाईप काढून पाणी सोडले बघा. बघा असं पाणी पडतंय बघा, किती प्रेशर आहे एकदम पाणी. आता पावसाळा चालू आहे, पाऊस दिवसभर रोज चालू आहे, त्यामुळं पाणी काही कमी नाही आता बोरला बघा. असं कंटिन्यू दिवसभर पाणी चालतंय बोरला आमच्या. बघा कसं पडायला आलंय. तर जरा गाईला पाणी पाजायचं आहे, जरा बारडी भरून घेते मी आता. बारडी भरून घेते बघा आता. बघा बारडी भरून घेतल्या.
बघा कसं पाणी पडायला लागलंय. इकडं सोडलंय बघा, तर लावलेत बघा मिरच्याची तराव लाव बघा. आता मोटर करूया बघा बंद. बंद केली मोटर. आता झाडाला तिकडं जोडूया पाईप. झाडाला जोडून मग पाणी चालू करायचं आता. आता उगाच इथं नको वायपट भास झाले, इथं गेले पाणी उशीर. आता पाईप जोडते आणि तिकडं झाडांना सोडते बघा पाणी. आता बघा पाईप जोडून इकडं पाईप इथं जोडला आणि आता तिकडं पाणी झाडाला सोडलंय बघा. बघा हे पाईप पण पाणी असं पडायला लागलं, तिकडं चाललंय झाडाला पाणी. आता बघा गाई इकडं चरायला बांधल्या बघा रानात. गाई चरून आल्या. आता मी पाण्याची बारडी घेऊन आल्यावर गाई पाणी प्यायला आल्या. गाईला जरा पाणी ठेवते बघा. गाई पाणी प्यायला लागल्या. सकाळी उशीर आणून बांधली होती, आता गवत खाऊन खाऊन गाई ताण लागल्या बघा गाईला. आता आता पाणी प्यायला लागल्या बघा. ही आमची गाई आहे. इकडे एक म्हैस बांधल्या, रेडी आहे बारकी, ते पण चरा लागल्या बघा रानात. बघा हिरवंगार शेत झाले, जनावरांना खायला तर आहे मस्त. खाऊन पाणी पिलं आता गाईनं. आता जरा रेडीला पाणी ठेवते बघा. रेडी पण चरली आता, तानेजली. आता जरा पाणी ठेवते रेडीला. बघा रेडीला काय ताण नाही वाटतं, पाणी पिना झाल्या. हले सांडलं पाणी. रेडीला ताण नाही, तिनं पाणी सांडलं बघा. वतून देते आता. बघा गवतात मस्त अशी जनावर बांधली ती, गवत खायला आली ती जनावरं. बघा कसं हिरवंगार गवत उठले.
तर आता बघा आज मुग्या त्या दिवशी बघटले त्या आपण तर हिरव्या होत्या, आज मुग्या वाळून गेले त्या बघा, काळ्या झाल्या त्या. आता वाळल्या वाळल्या मुग्या आपण तोडूया. आज तोडायला लागले बघा आत्ती. बघा तोडलेल्या पण दाखवते तुम्हाला मी.
काल कोणी तोडली बघून बघून थोडं.
बघा काल पण तोडले त्या, आज पण तोडायचे त्या, निम्म्या राहिले त्या. पाऊस पाऊस करायला लागले आणि त्यामुळं म्हटलं आता पाऊस यायच्या आधी तोडून घेऊया मुग्या एवढ्या वाळलेल्या वाळल्या वाळल्या. हे बघा अशा वाळल्या त्या मुग्या बघा, काळा काळ्या झाल्या त्या. मुग्या तोडूया आता. बघा तोडलेल्या पण दाखवते तुम्हाला मी. बघा एवढ्या मुग्या तोडल्या त्या बघा, तोडून फाऱ्यावर पसरले त्या वाळायला. बघा आता हे वाळवून हे बडवून ह्याचं बी काढायचं. एक चार दिवस वाळवायच्या चांगल्या उन्हात आणि मग बडवून ह्याचं बी काढायचं. बघा किती बघ, काल पण एवढ्या तोडले त्या आम्ही, आज पण तोडले तेवढ्या.
आजचं व्हिडिओ कसं वाटलं मला नक्की सांगा. बाय.